पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. 1 ऑगस्टपासून अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या तारखेला जमा होणार 4500 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते 1 ऑगस्टपासून ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होणार आहेत. तर बघूया आता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे अर्ज 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान अर्ज मंजूर झाले होते त्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा करण्यात आले असून 31 जुलैनंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात 4500 रुपये कधी जमा होणार याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, ज्या महिलांचे 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान अर्ज मंजूर झाले होते त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत, बरोबर आहे. आता 31 जुलैनंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, म्हणजे ज्या महिलांनी 31 जुलैनंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये 4500 रुपये कधी मिळणार आहेत याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत पण त्यांच्या खात्यात अद्यापही पैसे नाही झाले, म्हणजे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा नाही झालेत, त्यांनी हे लक्षात ठेवा की 31 जुलैपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते त्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. म्हणजे 31 जुलैपर्यंत ज्या महिलांचे जे अर्ज आहेत ते मंजूर करण्यात आले होते त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा म्हणजे झाले आहेत. आता बघा, जर तुमचा अर्ज 31 जुलैनंतर मंजूर करण्यात आला असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले नाहीत, ते कधी जमा होतील याबाबतची आपण माहिती आता जाणून घेऊया. म्हणजे जर तुम्ही अर्ज 31 जुलैनंतर तुमचा अर्ज जो मंजूर करण्यात आला पण तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा म्हणजे करण्यात नाही आले, जे पैसे जमा नाही झाले ते कधी जमा होतील याबाबतची माहिती आपण समोर पाहणार आहोत. बघा, आता 1 ऑगस्टपासून अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात मग कधी जमा होणार पैसे? बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 ऑगस्टपासून जे अर्ज आले होते त्यांचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित करण्यात येणार असल्याची माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार असून या कार्यक्रमात महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले त्याच महिलांना खात्यात पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्टपासून 4500 रुपये जमा होण्यात सुरुवात होणार आहे. बघा आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आलेल्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे.
31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. 31 जुलैनंतरच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सध्या सुरू आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरले आहेत. तर बघा, अशा पद्धतीची नवनवीन प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि सबस्क्राईब करा अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या youtube चॅनलला. धन्यवाद.